नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपली खाद्य भ्रमंती पोहोचली आहे बोरिवलीमध्ये आणि बोरिवलीमध्ये आज आपला पाहुणचार होणार आहे. आता मी असं का म्हणते पाहुणचार होणार आहे, तर आज मी आलेली आहे हॉटेल मालवणी पाहुणचारमध्ये आणि हे खरं ऑथेंटिक मालवणी जेवण आपल्याला देतात आणि खूप रिझनेबल रेटमध्ये. कारण का मी इथे ऐकलंय आल्यावर की आपल्या आजूबाजूला पण खूप रेस्टॉरंट्स आहेत, पण त्यांच्यापेक्षा कमी आणि अफोर्डेबल रेंजमध्ये आपल्याला इथे जेवण मिळतं आणि खूप चवीचं ऑथेंटिक मालवणी जेवण मिळतं. आणि इकडे जे जेवण बनतं, जे इकडचे मालवणी पाहुणचाराचे जे आपले ओनर आहेत ते स्वतः शेफ आहेत आणि त्यांचा एकच कॉन्सेप्ट आहे की आपल्या मालवणी माणसांना, आपल्या मराठी माणसांना की इथे आल्यावर चांगल्या अफोर्डेबल पॉकेट फ्रेंडली रेंजमध्ये मिळावं, हेच त्यांचा उद्देश आहे.
जेवण.
त्याच उद्देशाने आपलं हे मालवणी पाहुणचार ओपन झालेलं आहे हॉटेल. तर चला आज आपण पण जाणून घेऊया मालवणी पाहुणचारामध्ये काय काय आहे आणि कुठले कुठले मासे आहेत. तर या मंडळी, चला तर मंडळी आज जाऊया आणि बघूया आपल्या मालवणी पाहुणचारमध्ये कसा पाहुणचार होतोय. तर या. तर म्हणजे रेस्टॉरंटमध्ये आपण आतमध्ये आल्यावर सर्वात प्रथम आपल्याला जाणवतं की आपल्या कोकणातलं घर कसं असतं, त्यातला थोडासा टच देण्यात आलेला आहे रेस्टॉरंटला आणि मॉडर्न विथ आपला ट्रेडिशनल टच असा कंबाईन करून इथे छानसा लुक क्रिएट करण्यात आलेला आहे. खूप असा अप्रतिम असा लुक केलेला आहे आणि छान कम्फर्टेबल जागा आहे, सिटिंग अरेंजमेंट. आणि हे फर्स्ट झालं, हे नॉन एसी सेक्शन आहे आणि वर एसी सेक्शन आहे. तर चला मंडळी वर जाऊया या. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत एसी सेक्शन मध्ये आणि एसी सेक्शन सुद्धा अप्रतिम आहे. छान वारली पेंटिंगने सजवले आहेत, पितळेची भांडी आहेत आणि छान सुटसुटीत मोकळी अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. एका टेबलवर 4 माणसं 5 माणसं बसू शकतात आणि टोटल कॅपॅसिटी आपली 50 माणसांची आहे. आणि छान अप्रतिम जेवणाचा आता आस्वाद घेऊया. हे अँबियन्स सगळं बघून आता मला भूक लागलेली आहे. तर चला मंडळी बसून घेऊया आणि छान आता कुठले कुठले पदार्थ येतात ते बघूया. तर या. तर मंडळी हॉटेल मालवणी पाहुणचाराची सुरुवात झालेली आहे. तर मंडळी स्टार्टर्समध्ये काय आलेले आहे ते सर्वात प्रथम आता बघूया आपण. इथे आहेत प्रॉन्स पॅटीज आणि इथे आहेत बोंबील रोल. तर चला मंडळी बघूया की कसे लागतात. तर या. तर मंडळी हे बघा कसा मस्त असा गरमागरम आहे, छान पॅटीज मस्त असा भरलेला आहे आणि सोबत आपल्याला आता पुदिनाची चटणी आलेली आहे. टेस्ट करून बघूया पुदिनाच्या चटणी सोबत की कसा लागतोय प्रॉन्स पॅटीज. अप्रतिम. पुदिनाची चटणी आहे ना एवढी मस्त आहे ना, खायला मजा येते.
मस्त, अमेझिंग. एवढा छान बनवला ना हा. आणि पुदिनाची चटणी खूपच छान आहे, त्यामुळे खाताना एवढी मजा येते ना, मस्तच. इथे आलात ना हे मिस आउट करायचंच नाही आहे, आवर्जून ट्राय करून बघा, अप्रतिम आहे, मस्त. तर मंडळी प्रॉन्स पॅटीस खाऊन झालेले आहेत, खूप छान होता. आणि आता बोंबील रोल खायची वेळ आलेली आहे, तर चला बोंबील रोल कसा आहे ते बघूया. बोंबील रोलमध्ये बघू शकताय मंडळी की छान असं बोंबलामध्ये कोळंबीचं स्टफिंग आहे. हे बघा, छान छोट्या छोट्या कोळंब्या स्टफ केलेल्या आहेत आतमध्ये. तर चला तर मंडळी टेस्ट करून बघूया की बोंबील रोल कसा लागतोय. बेसिकली ना बाकीच्या रेस्टॉरंट्समध्ये ना कोकोनटचं स्टफिंग असतं आणि ह्याच्यात ना प्रॉन्सचं स्टफिंग आहे ना, त्यामुळे खूप डिलिशियस लागतं आणि छान लागतं. आणि पुदिनाची चटणी तर मस्तच आहे, त्यामुळे अजून त्या बोंबील रोलची ना जो टेस्ट आहे ना तो एवढा वाढतोय ना, आणि खाताना जी मजा येते ना, मस्तच, अप्रतिम. मंडळी खूप छान असे टेस्टी आणि एकदम डिलिशियस असे स्टार्टर्स खाल्ल्याच्या नंतर आत्ता वेळ आलेली आहे आपल्या मेन कोर्सची. आणि मेन कोर्समध्ये काय काय आलं ते तुम्हाला दाखवते मी. या इथे आपल्याला पहिली थाली आलेली आहे, ही आहे क्रॅब थाली. आणि दुसरी थाली जी आलेली आहे ती आहे चिकन थाली. तर मंडळी आता आपण पहिली डिश बघून घेऊया क्रॅब थालीमध्ये काय काय येतंय ते. या क्रॅब थालीमध्ये सर्वात प्रथम आपल्याला येतो हा मस्तपैकी असा मसाला भरलेला क्रॅब, छान मोठी साईज आहे. त्यानंतर इथे क्रॅबची ग्रेव्ही येते, त्यानंतर इथे सोलकढी आहे, इथे सुक्या जवल्याची चटणी आहे, छान दोन भाकऱ्या आलेल्या आहेत आणि आपला राईस आहे, कांदा लिंबू आलेला आहे. आणि मंडळी आता दुसरी जी डिश आहे ना आपली, त्याच्यात काय काय ते पण आपण बघूया. या आपल्या या चिकन थालीमध्ये इथे आपल्याला चिकन सुक्का आणि इथे चिकन हंडीचा मरस्सा येतो, छान सोलकढी आहे आणि इथे आपल्याला चार मस्त भाजणीचे वडे येतात, राईस प्लेट आहे, कांदा लिंबू आहे. तर चला तर मंडळी आता पटापट छान गरमागरम दोन्ही थाळ्या आहेत, तर चला मस्तपैकी टेस्ट करून बघूया की जेवण कसं आहे. तर मंडळी चला भाकरीसोबत सर्वात प्रथम मी खाणार आहे सुक्या जवल्याची चटणी. तर चला बघूया सुक्या जवल्याची चटणी कशी आहे. अगदी मस्त आहे, अगदी आपण आपल्या कोकणात जशी बनवतो, घरी बनवतो तशीच चव आहे. छान कांदा तेलावर बनवलेली आहे आणि चव अप्रतिम आहे. छान त्याच्यात आगळ आहे, कोकम आहे, खायला मजा येते, मस्त. सुक्या जवल्याची चटणी तर एकच नंबर आहे. आणि आता आपण क्रॅबची ग्रेव्ही खाऊन बघूया की ग्रेव्ही कशी आहे, मस्त.
एकदम मस्त आहे. छान खोबरं खोबरं लागत नाही आहे, एकदम मस्त माइल्ड आहे, जास्त तिखट नाही आहे. खाताना मजा येते. अगदी टिपिकल जेवण आहे, जसं आपण आपल्या घरी खातो, गावी खातो, त्यामुळे जेवताना मजा येते अजून खाताना, एकदम मस्त. तर मंडळी, सुक्या चवळ्याची चटणी, छान ग्रेव्ही ट्राय केली आणि आता वेळ आलेली आहे खेकड्याची. तर चला या खेकडा खाऊया. मस्त असा आपल्या ह्याच्यात बोलतात ना, एकदा वाटणात छान असा स्टफ केलेला आहे आणि छान मोठी साईज आहे. चला आता ह्या खाऊन बघूया की क्रॅब कसा लागतोय. भरलेला खेकडा बऱ्याच दिवसानंतर ट्राय केलाय आणि एवढा अमेझिंग केला ना, एकदम मस्त बनवलाय. एवढा भारी लागतो ना की असं मस्त एकदम ढगात जाण्यावाली फिलिंग आहे, एकदम मस्त छान. फारच अप्रतिम. मंडळी, छान अशी खेकड्याचे भरलेले ग्रेव्ही खाल्ली आणि आता वेळ आलेली आहे खेकड्याच्या नांगीची. नांगी बघा किती मोठी आहे, छान अशी मस्त भरलेली असणारी. नक्की खाऊन बघूया आपण. आणि हा घर बाहेर आलेला आहे. बघू शकताय कशी मस्त अशी नांगी भरलेली आहे. मस्तच मजा आली. छान नांगी पूर्ण भरलेली होती त्यामुळे अप्रतिम. समोर आहे छान अशी गरमागरम अशी चिकन थाळी आणि मस्त असे आपले हे भाजणीचे वडे आहेत. आणि चला सुरुवात करूया भाजणीचे वडे आणि सुकं चिकन. चिकन बघा कसं मस्त सॉफ्ट शिजलंय आणि आता खाऊन बघूया.
अप्रतिम जी चव आहे ना, ती चव एवढी क्लास आहे ना की मी सांगू नाही शकत या शब्दात, एवढी मस्त आहे. आणि वडे आणि ते सुकं चिकन एवढं कॉम्बिनेशन जबराट लागतंय ना, म्हणजे प्रॉपर भाजणीचे वडे आहेत, म्हणजे प्रॉपर भाजणीचे वडे आहेत. आणि सुकं चिकन पण एवढं मस्त बनवलं आहे ना, ते खाताना एवढी मजा येते ना. मेन म्हणजे ते जास्त स्पायसी नाही आहे ना, मग खायला मजा येते. ओव्हर स्पायसी असलं ना की सारखं पाणी प्यावं लागतं आणि त्याच्यामध्ये चिकनची टेस्ट ना निघून जाते. आणि हे जे चिकन बनवलं ना ते एवढं अप्रतिम बनवलं ना, मजा आली खाऊन, मस्तच. आता आपण चिकन हंडीतला रस्सा आहे तो टेस्ट करू बघा की कसा लागतोय. ऑथेंटिक मालवणी जेवण जसं असतं ना तसंच आहे. छान आपलं वाटपात बनवलेलं, एवढं मजा येते ना खाताना, एवढं मस्त. सार जो आहे ना तो एकदम आपण टिपिकली मालवणी जेवण जसं जेवतो ना तसं ते जेवायचं असेल मग तुम्हाला मालवणी पाहुणचारला यावं लागणार आहे. हां, जेवण एवढं अप्रतिम आहे ना, काही पदार्थ खा, मच्छी खा तुम्ही, चिकन खा, एवढा म्हणजे इन हाऊस बनवण्याचा जो स्वाद असतो ना तो मिळतो आणि खरंच अप्रतिम लागतंय सगळं जेवण, सगळं छान आहे. मी आता सोलकढी राहिल्या, सोलकढी घेऊन बघूया की सोलकढी कशी आहे. सोलकढी सुद्धा A1 आहे, मस्त आहे, छान. आपल्याला जशी आंबट लागते ना तसं ते प्रॉपर अशी आंबट आहे आणि जाम पिताना मजा आली. हे असं सगळं जेवण जेवला जेव्हा सोलकढी पितो ना तेव्हा एकदम मजा असं थकात गेल्यासारखं वाटतं, एकदम भारी, एकदम मस्तच मजा आली आज जेवण. आता छान आपले भाजणीचे वडे संपवलेले आहेत आणि आता वेळ आली आहे छान असा राईस, सोलकढी भात, रस्सा भात खायची. तर चला सुरुवात करूया. आधी तर सर्वात प्रथम मी सोलकढी भात खाणार आहे कारण सोलकढी खूपच मस्त आहे आणि सोलकढी भात एवढा मस्त लागणार आहे ना. सोलकढी भातावर असा रस्सा टाकला ना की जेवणात अजून मज्जा येणार आहे. एवढं भारी जेवण आहे ना की तुम्ही एकदा व्हिजिटच करावं लागणार तुम्हाला हे जेवण चाखण्यासाठी. आणि एवढी मजा आली ना जेवून, आणि सोलकढी भात पण A1 लागतोय, मस्तच. हे जेवण जेवून लिटरली असं वाटतं की घरात बसून मस्त आरामात जेवतोय हा फील येतोय. म्हणजे जेवण पण एवढं मस्त आहे ना, मजा आली.
तर मंडळी, तुम्ही पाहिलातच, छान आज मजा आली जेवून. खेकडा होता, आपलं चिकन होतं, सागुती वडे होते, एकदम भारी मजा आली. आणि त्यानंतर आता वेळ आलेली आहे कुछ मिठा हो जायची. आणि कुछ मिठा हो जायमध्ये आज आहे खरवस आणि इथे आहेत गुलाबजाम. फक्त खरवस मी आता खाणार नाही, कारण का मी खेकडा खाल्लाय पूर्ण, पण तो पण जरा पण नाही, अख्खा सगळी थाळी खाल्लेली आहे. त्यामुळे त्या खरवस स्किप करून मी आता गुलाबजाम खाणार आहे. पण तुम्ही इथे आलात ना, तुम्हाला खरवसचा सुद्धा ऑप्शन आहे आणि गुलाबजामचा सुद्धा ऑप्शन आहे. तर चला, आता मी गुलाबजाम खाऊन बघते की गुलाबजाम कसा आहे. अगदी खवा असा दाबून दाबून भरलेला आहे आणि खूप मस्त लागतोय, छान. स्वीट डिश नंतरच जेवण पूर्ण झाल्यासारखं वाटतं आणि गुलाबजाम खरंच मस्त आहे. A1 आहे, छान खवा भरभरून आहे, खाऊन एकदम मस्त वाटलं, भारी. आणि फक्त आपलं हे मालवणी पाहुणचार आहे ना, फक्त मंडेला बंद असतं, बाकी ऑल डे चालू असतं. आणि टाईम, ॲड्रेस सगळं आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, चेक करा. काही क्वेरी असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला रिप्लाय नक्कीच देऊ. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा हा व्हिडिओ. तर तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. पुढचे खूप सारे इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहेत आता आपले. तर चला, पटकन सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना बाय बाय.